Think and Grow Rich हे पुस्तक अनेकदा पैसा कमावण्याचे पुस्तक म्हणून ओळखले जाते, पण जसेच आपण त्याची सुरुवात वाचतो तसतसे स्पष्ट होते की नेपोलियन हिल प्रत्यक्षात पैशाच्या युक्त्या शिकवत नाहीत, ते त्यापेक्षा खूप खोल आणि व्यापक गोष्ट मांडत आहेत. हे पुस्तक यश कसे कार्य करते याचा अभ्यास आहे. यश मनामध्ये कसे जन्माला येते, विश्वास आणि भावना यांच्या माध्यमातून कसे घडते आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांद्वारे प्रत्यक्ष जगात कसे साकार होते हे हिल समजावून सांगतात. Think and Grow Rich ही संपत्तीची पुस्तक नसून यशाच्या तत्वज्ञानाची मांडणी आहे, जी पैशाच्या भाषेत सांगितली आहे. नेपोलियन हिल आधुनिक लेखकांप्रमाणे आकडे, संशोधन किंवा वैज्ञानिक प्रयोग वापरत नाहीत. त्याऐवजी ते कथा, पुनरावृत्ती, मानसिक सराव आणि भावनिक प्रभाव यांच्या माध्यमातून वाचकाच्या विचारसरणीत बदल घडवण्याचा प्रयत्न करतात. हे पुस्तक समजून घेण्यासाठी हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की हिल वाचकाला फक्त बौद्धिक पातळीवर पटवून देण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यांचा खरा उद्देश म्हणजे वाचकाच्या श्रद्धा बदलणे, त्याच्या भावना घडवणे आणि त्याला स्वतःकडे पाहण्याची एक नवी दृष्टी देणे. Think and Grow Rich ही माहिती देणारी पुस्तक नसून मानसिक शिस्त लावणारी एक प्रक्रिया आहे. पुस्तकाची सुरुवातच अधिकार आणि अनुभवाच्या भावनेने होते. नेपोलियन हिल सांगतात की हे पुस्तक वीस वर्षांहून अधिक काळ केलेल्या संशोधनाचे फलित आहे, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या काळातील सर्वात यशस्वी आणि श्रीमंत लोकांची मुलाखत घेतली. Andrew Carnegie, Henry Ford, Thomas Edison यांसारखी नावे इथे केवळ उदाहरण म्हणून येत नाहीत, तर यशाचे प्रत्यक्ष पुरावे म्हणून मांडली जातात. हिल हे अधोरेखित करतात की हे लोक योगायोगाने यशस्वी झाले नाहीत, तर त्यांनी काही ठराविक मानसिक आणि वर्तनात्मक तत्वांचे पालन केले होते, जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी. या मांडणीमुळे वाचकाच्या मनात हे ठसवले जाते की या पुस्तकातील तत्वे आधीच कार्यरत आहेत. हे पुस्तक कोणतेही नवे सिद्धांत तयार करत नाही, तर आधीपासून अस्तित्वात असलेल्या यशाच्या नियमांचा शोध लावल्याचा दावा करते. म्हणूनच हिल अतिशय ठामपणे लिहितात. त्यांच्या लिखाणात शंका नसते, फक्त घोषणा असते. मन जे कल्पना करू शकते आणि ज्यावर विश्वास ठेवू शकते ते साध्य करू शकते, असे विधान तर्काने सिद्ध केले जात नाही, तर ते सतत पुनरावृत्तीने, उदाहरणांनी आणि भावनिक प्रभावाने इतके बळकट केले जाते की ते सत्य वाटू लागते. पुनरावृत्ती हा या पुस्तकाचा गाभा आहे, कारण हिल यांचा विश्वास आहे की श्रद्धा तर्काने नाही तर सातत्याने मनावर ठसवल्याने तयार होते. संपूर्ण पुस्तक हे स्वतः एक ऑटो सजेशनचे साधन आहे. एकाच विचाराला वेगवेगळ्या शब्दात, वेगवेगळ्या संदर्भात पुन्हा पुन्हा मांडले जाते, जेणेकरून तो विचार वाचकाच्या अवचेतन मनात खोलवर रुजेल. Think and Grow Rich यश आणि संपत्ती यांना मानसिक प्रक्रियेचा परिणाम मानते. हिल सतत हे स्पष्ट करतात की यश बाहेरून आत येत नाही, तर आतून बाहेर प्रकट होते. परिस्थिती, शिक्षण, पार्श्वभूमी आणि नशीब यांना ते दुय्यम स्थान देतात. त्यांच्या मते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यक्तीचे विचार, त्याची इच्छाशक्ती आणि अडचणी असूनही पुढे जाण्याची तयारी.
या दृष्टिकोनामुळे संपूर्ण जबाबदारी व्यक्तीवर येते. अपयशाला वाईट नशीब किंवा अन्यायकारक व्यवस्था जबाबदार धरले जात नाही. त्याऐवजी भीती, निर्णय न घेण्याची सवय, आळस किंवा अस्पष्ट उद्दिष्टे यांना कारणीभूत मानले जाते. हा दृष्टिकोन कठोर वाटू शकतो, पण त्यामागचा हेतू वाचकाला शक्तिहीन नव्हे तर सक्षम बनवणे हा आहे. कारण नियंत्रण तुमच्या हातात असेल तेव्हाच बदल शक्य होतो. हिल इच्छा ही यशाची सुरुवात असल्याचे सांगतात, पण साधी इच्छा नव्हे, ते तिला तीव्र, जळजळीत आस म्हणतात. त्यांच्या मते स्पष्ट आणि भावनिकदृष्ट्या मजबूत इच्छा नसल्यास मोठे यश शक्य नाही. ते वारंवार सांगतात की बहुतेक लोक अपयशी ठरतात कारण ते कधीच ठरवत नाहीत की त्यांना नेमके काय हवे आहे. म्हणूनच ते वाचकांना उद्दिष्ट लिहून ठेवणे, त्याला अंतिम तारीख देणे आणि त्या बदल्यात काय द्यायला तयार आहेत हे ठरवण्याचे सराव सुचवतात. हे सराव फक्त नियोजनासाठी नसून मानसिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी आहेत. विश्वास या संकल्पनेला हिल धार्मिक अर्थ देत नाहीत. त्यांच्यासाठी विश्वास म्हणजे स्वतःवर आणि आपल्या उद्दिष्टावर अढळ भरवसा. हा विश्वास ऑटो सजेशनद्वारे तयार केला जाऊ शकतो, असे ते सांगतात. अवचेतन मन तर्क समजत नाही, ते भावना आणि पुनरावृत्ती समजते. त्यामुळे जेव्हा एखादी व्यक्ती दररोज आपल्या उद्दिष्टाची भावना ठेवून पुनरावृत्ती करते, तेव्हा हळूहळू तिचे वर्तन बदलते. आत्मविश्वास निर्माण होतो आणि तो आत्मविश्वास कृतीत उतरतो. विशेष ज्ञानबद्दल बोलताना हिल फार प्रायोगिक दृष्टिकोन मांडतात. ते हा गैरसमज दूर करतात की यशासाठी प्रचंड शिक्षण आवश्यक आहे. त्यांच्या मते महत्त्वाचे म्हणजे योग्य वेळी योग्य ज्ञान मिळवण्याची क्षमता. यशस्वी लोक सर्व काही स्वतः जाणत नाहीत, पण योग्य लोकांशी संपर्क साधतात. हा विचार सबबी दूर करतो आणि कृतीकडे नेतो. कल्पनेला हिल मनाची कार्यशाळा म्हणतात. प्रत्येक यश आधी विचाराच्या रूपात जन्माला येते, असे ते सांगतात. जगातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक व्यवसाय आणि प्रत्येक शोध कधीतरी फक्त एक कल्पना होती, हे उदाहरणांद्वारे स्पष्ट केले जाते. यामुळे वाचकाला हे जाणवते की त्याच्या कल्पनाही वास्तवात उतरू शकतात. योजना आणि कृती हा विचार आणि परिणाम यांच्या दरम्यानचा दुवा आहे, असे हिल सांगतात. योजना अपयशी होऊ शकतात, पण ध्येय सोडायचे नसते. अपयशाला ते शिकण्याची प्रक्रिया मानतात. हा दृष्टिकोन वाचकाला मानसिकदृष्ट्या मजबूत करतो आणि सातत्य टिकवायला मदत करतो. निर्णय क्षमता ही यशाची महत्त्वाची खूण आहे, असे हिल सांगतात. यशस्वी लोक जलद आणि ठाम निर्णय घेतात, तर अपयशी लोक सतत शंका घेत राहतात. ही मांडणी साधी असली तरी प्रभावी आहे, कारण ती वाचकाला धाडस करण्यास प्रवृत्त करते. मास्टरमाइंड या संकल्पनेतील हिल हे स्पष्ट करतात की मोठे यश एकट्याने मिळत नाही. समान उद्दिष्ट असलेल्या लोकांचा समूह एक अशी ऊर्जा निर्माण करतो जी वैयक्तिक प्रयत्नांपेक्षा कितीतरी प्रभावी असते. सहकार्य हीच खरी शक्ती आहे, असा संदेश इथे दिला जातो. पुस्तकाच्या शेवटच्या भागात हिल अधिक अमूर्त कल्पना मांडतात, जसे लैंगिक ऊर्जेचे रूपांतर आणि सहावी इंद्रिय. या कल्पना प्रतिकात्मक आहेत, पण त्या टप्प्यावर वाचक आधीच मूलभूत तत्वे स्वीकारलेला असतो. त्यामुळे या कल्पना विचित्र वाटत नाहीत, तर मानसिक विकासाची पुढची पायरी वाटतात.
पूर्ण पुस्तक भावनांवर आधारित आहे. भीतीला शत्रू म्हणून दाखवले जाते, आत्मविश्वासाला नैतिक मरण म्हणून मांडले जाते. हिल जाणतात की तर्क दिशा देतो, पण भावना गती देते. Think and Grow Rich ही गती निर्माण करण्याचा प्रयत्न करते. शेवटी हे पुस्तक फक्त आपले विचार समजावून सांगत नाही, तर ते वाचकाच्या आत रुजवते. कथा, पुनरावृत्ती आणि मानसिक सराव यांच्या माध्यमातून ते अपयश, प्रयत्न आणि शक्यता यांच्याविषयीची दृष्टी बदलते. म्हणूनच हे पुस्तक अनेक वर्षांनंतरही लोकांवर प्रभाव टाकते. जर तुम्हाला हे सखोल विश्लेषण उपयुक्त वाटले असेल आणि अशाच प्रकारचे विचारप्रवर्तक पुस्तकांचे, संकल्पनांचे आणि तत्त्वज्ञानाचे कॉन्टेंट तुम्हाला हवे असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे रविवारी नियमितपणे असे व्हिडिओ येतात जे यश, आत्मविकास आणि मानसिक शक्तीकडे पाहण्याची तुमची दृष्टी बदलू शकतात. सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणताही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला चुकणार नाही.